दिंडोरीमध्ये महायुतीच्या नेत्यांचं झिरवाळांना आव्हान आहे. शिवसेनेचे धनराज महालेंकडून दिंडोरीत निवडणुकीची तयारी करण्यात येते. झिरवाळांना आपणच हरवणार असं म्हणत महालेंनी दंड थोपटलेत. दिंडोरीच्या उमेदवारीवरून महायुती जुंपली आहे. झिरवाळ पितापुत्राच्या भूमिकेवर धनराज महालेंनी टीका सुद्धा केली आहे.
झिरवाळ साहेब आले नाही आले तरी काही अडचण नाही. काल परवा मी थोडंसं त्यांचं ऐकलं की धनराज महालेंकडे मी जाऊन विनंती करेल आणि धनराज महालेंनी त्या ठिकाणी पडण्यासाठी उभं राहू नये, परंतु आता जनता ठरवणार आहे की पडणार आहे की पाडणार आहे. कारण मागच्या निवडणुकीमध्ये मीच त्यांना हरवलं आहे आणि पुढच्याही येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते जरी समोर असले तरी मीच त्यांना हरवणार आहे. जनता आता मागच्या काळामध्ये त्यांनी जी काही नौटंकी केली त्या नौटंकीला अजिबात भुलणार नाही, अजिबात त्या ठिकाणी त्याला दाद देणार नाही आणि त्याच्यामुळे जनता आमच्या बरोबर आहे. मी निवडणूक करणार आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.